जे होतं ते भल्यासाठीच होतं. एका गावामध्ये विजय नावाचा मुलगा राहायचा. वडिलांचं छोटंसं किराणाचं दुकान होतं. त्याच्यावरच विजयचं शिक्षण आणि घर चालायचं. विजय हुशार होता. त्याचे एकच स्वप्न, त्याला शिक्षक बनायचं होतं. एक दिवशी शाळेत शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्यांना उभं राहून आपापली स्वप्न सांगायला लावली. विजयचा नंबर आला. तो उभा राहिला आणि म्हणाला, सर, मला मोठं होऊन शिक्षक बनायचं आहे. गुरुजी बोलले, वा, पण एक लक्षात ठेव, तुझ्याकडे काही गोष्टी असणे आवश्यक आहेत. संयम आणि शिस्त, समजावून सांगण्याची कला, विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याची क्षमता, सतत शिकत राहण्याची वृत्ती, हे सगळे गोष्टी असणे आवश्यक आहे. विजय हो गुरुजी बोलून खाली बसला. विजयचा उत्साह अजून वाढला. विजय बारावीच्या परीक्षेत चांगल्या मार्कांनी पास झाला. नंतर त्याने बी एडला ॲडमिशन घेतलं. तिथे तो स्कॉलरशिप घेऊन शिकला. जेव्हा बी एडची परीक्षा जवळ आली त्यावेळेस त्याची आई आजारी पडली. आईच्या टेन्शनमुळे त्याचा अभ्यास अपूर्ण राहिला आणि तो नापास झाला. गावातली लोकं हसू लागली, पण वडिलांनी एकच सांगितलं, बाळा, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, तू पुन्हा प्रयत्न कर. दुसऱ्या वर्षी पुन्हा परीक्षा दिली, पण यावेळेस सुद्धा नापास झाला. असं करता करता विजय पाच वेळा नापास झाला होता. लोकांची टोमणे मात्र थांबली नाहीत. विजयला खूप वाईट वाटलं, पण वडिलांनी पुन्हा तेच सांगितलं, बाळा, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, तू पुन्हा प्रयत्न कर. विजय मनात विचार करू लागला, बाबा मला नापास झालो म्हणून ओरडत का नाहीत? हे काही विजयला कळलं नाही. विजयने यावेळेस दिवस रात्र एक करून अभ्यास केला आणि चांगल्या मार्कांनी पास झाला. नंतर टी ई टी सुद्धा पास केली. हे सगळं झाल्यानंतर विजय मुलाखतीला गेला. सगळ्या प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली, पण एक अडचण आली. नोकरी मिळवण्यासाठी लाखो रुपयांची मागणी केली. विजयच्या वडिलांकडे एवढे पैसे नव्हते. आता विजयची गाडी इथेच अडकली. आता काय करायचं? विजय विचार करू लागला. लोक पुन्हा टोमणे मारू लागले आणि सांगू लागले, जशी परिस्थिती तसेच स्वप्नेसुद्धा बघायची असतात, असं बोलून हसू लागली. वडील पुन्हा म्हणाले, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, तू पुन्हा प्रयत्न कर. विजय वडिलांवर चिडला, बाबा, तुम्ही वेडे झालेत का? एवढे पैसे कुठून आणू आता मी? वडील बोलले, बाळा, तू मला सांग, तू आयुष्यात किती वेळा नापास झालास? विजय बोलला, पाच वेळा. वडील बोलले, का? विजय म्हणाला, तेवढा माझा अभ्यास झालेला नव्हता म्हणून. वडील बोलले, बरोबर पकडलंस. एक खऱ्या गुरुला काय पाहिजे तर नॉलेज. आणि तू जेव्हा जेव्हा नापास झालास तेव्हा तेव्हा तू तुझं नॉलेज वाढवलंस. आणि एका गुरुला नोकरी मिळवूनच मुलांना ज्ञान द्यावं असं नाही, तर नोकरी न मिळवता पण आपण मुलांना शिकवू शकतो. हे ऐकून विजयच्या डोळ्यात पाणी आलं.
नंतर विजयने स्वतः घरी ट्युशन चालू केलं. लांब लांबची मुलं शिकण्यासाठी येऊ लागली. भविष्यात काही मुलं इंजिनियर झाली तर काही डॉक्टर, काही वकील. हे बघून विजयला गर्व झालं. विजय विचार करू लागला, मी एका वेळेस पास झालो असतो तर एवढा नॉलेज आलं नसतं आणि जर मी पैसे भरून नोकरी केली असती तर कदाचित ही मुलं मोठी झाली नसती. शिकवण: कधीकधी आपलं स्वप्न पूर्ण होत नाही, कारण नियतीने आपल्यासाठी अजून मोठं कार्य ठेवलेलं असतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.